शेर अब नहीं रहा मगर CHHAAVA अभी भी जंगल में घूम रहा है, अशा करड्या आवाजामध्ये CHHAAVA चित्रपटाच्या ट्रेलरची सुरुवात होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती आजपर्यंत पाच पन्नास पिक्चर आलेले आहेत, शंभर एक नाटकं झालेले आहेत आणि त्यानंतर हजारो कादंबऱ्या लिहिल्या गेलेल्या आहेत. गेल्या साडेतीनशे वर्षापासून छत्रपती संभाजी महाराजांना ह्या लोकांनी बदनाम करत आलेला आहे. रगेल रंगेल म्हणून त्यांची छबी खराब करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या मनुवादी लोकांनी साडेतीनशे वर्षापासून त्यांचं हनन करण्याचं काम करत आलेले आहे. CHHAAVA चित्रपटामध्ये ती गोष्टीची पुनरावृत्ती झाली नाही पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांच्या ह्या चित्रपटामध्ये म्हणजे CHHAAVA चित्रपटामध्ये एक लेझिम खेळायला दृश्य दाखवलं गेलेलं आहे. लेझिम खेळणं हे चुकीची गोष्ट नाही आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये किंवा छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लेझिम हा एक पारंपरिक आणि ऐतिहासिक खेळ होता आणि काही कादंबऱ्यामध्ये त्याचे वर्णनसुद्धा आहेत की स्वराज्याचा ज्यावेळेस सोहळा आनंद उत्सव साजरा केला जात होता त्यावेळेस संभाजी महाराज स्वतः लेझिम खेळून आनंद उत्सव साजरा केले होते. त्याच्यामध्ये लेझिम खेळण्याबद्दल प्रॉब्लेम नाही, पण त्याच्या पाठीमागं होणारी कॉन्ट्रोवर्सी चुकीची आहे. त्याच्यासोबतच रश्मिका मंदाना, रश्मिका मंदानाचं स्वतःचं कॅरेक्टर किंवा तिची पार्श्वभूमी काय आहे ह्याच्याशी काही देणं काय देणं घेणं नाही, पण त्या येसुबाईचं जे कॅरेक्टर आहे, व्यक्तिमत्व आहे, त्या योग्य पद्धतीनं साकारलेले आहेत का हे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात एक जबरदस्त सीन जर म्हटलं तर औरंगजेबचा टोप काढून तो उभारलेला असतो आणि आजूबाजूची सगळी नगरी त्याची जळत असते आणि माझ्या अंदाजाने मी जेवढा अभ्यास केलोय त्याच्यामधून असं वाटतं की तो बुऱ्हाणपूर असणार आहे. बुऱ्हाणपूर म्हणजे तेच जे औरंगजेबाच्या स्वप्नातली एक नगरी होती. औरंगजेबाची दख्खनेतली किंवा दक्षिणेतली म्हटलं तरी हरकत नाही, दक्षिणेतली राजधानी होती. त्याला त्यानं फुलासारखं जपलेलं होतं. तिथं सर्वात मोठा पैशाचा साठा होता आणि त्याला छत्रपती संभाजी महाराजांनी अक्षरशः उद्ध्वस्त केलेलं होतं. त्यामुळं औरंगजेब इथं दख्खनेमध्ये आला होता आणि तो दख्खनेमध्येच मेला. ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी त्याची इथं टोपी उतरवली होती, शेवटपर्यंत तो ह्या जमिनीवरती टोपी नाही घालू शकला. तो सीन एक जबरदस्त ह्याने बनवलेला आहे. तिथं बघायला पाहिजे की त्याच्या पुढं छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी त्याच पद्धतीनं मान सन्मान आणि योग्य तो दर्जा दिलेला आहे का जे संभाजी महाराज डिझर्व करतात. त्याच्यासोबतच काही आता यूट्यूबर्स आलेले आहेत, ते संभाजी महाराजांना धर्मासोबत जोडतात, पण संभाजी महाराज हे धर्मरक्षक नव्हते तर ते स्वराज्यरक्षक होते. छत्रपती संभाजी महाराजांची लढाई ही जातीसाठी नव्हती तर मातीसाठी होती. काही सो कॉल्ड प्रोपोगंडा चालवणारे यूट्यूबर्स आहेत ते छत्रपती संभाजी महाराजांची स्टोरी सांगता सांगता कुठंतरी धर्माच्या नावाने घेऊन जातात. अरे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातला एक किस्सा सांगतो तुम्हाला. छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस मोहिमेवरती निघाले होते स्वराज्याच्या देखभालीसाठी बघण्यासाठी, त्यावेळेस ते महार, मांग, चांभार, सुतार, लोहार, धनगर अशा वाड्यावरती जाऊन त्या लोकांशी गाठीभेट घेत होते, त्यांच्या घरामध्ये जेवण करत होते आणि त्यांच्या घरामध्ये राहत होते. आणि ही गोष्ट तिथल्या धर्मपंडितांना कळाली आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानामध्ये येऊन सांगितले की बघितलात राज, हे आपले उद्याचे छत्रपती हलक्या जातीच्या लोकांच्या घरामध्ये जाऊन खातात, राहतात आणि त्यांच्यासोबत बागडत आहेत. ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना खूप सुखकर वाटली, पण त्यांनी त्यांच्यापुढे रिॲक्ट न करता छत्रपती संभाजी महाराज येण्याची वाट बघितली आणि त्यांनी संभाजी महाराजांना विचारलं की छत्रपती शंभूराजे, तुम्ही ज्या पद्धतीनं आज वाड्या वस्त्यामध्ये फिरताय आणि ज्या लोकांसोबत तुम्ही फिरताय आणि ज्या लोकांना जमवताय तेच तुमच्या उद्याचे सहकारी असणार आहेत आणि तुम्हाला मरेपर्यंत आणि स्वराज्याला टिकवणारी सर्वात मोठी ढाल तुम्हाला त्याच चांभार, सुतार, लोहार, महार, मांग, धनगर अशा वाड्या वस्त्यामध्ये मिळणार आहे. ह्याच्यावरून एकच गोष्ट समजून येते की ही लढाई जातीची नव्हती, ही लढाई मातीची होती, ही लढाई धर्माची तर अजिबात नव्हती. तर ह्याला धर्माच्या बाजूला न वळवता ह्याला महाराष्ट्र धर्माला आणि महाराष्ट्राच्या मातीसाठी असणारे लढाईवरती घेऊन आलं पाहिजे. आणि छावावरून तेच अपेक्षा आहे की ह्याला धर्मावरती न घेऊन जाता ह्याला मातीवरती आणि स्वराज्यावरती घेऊन येतील. त्याच्यासोबत पुढं एक एक अंगावरती काटा येणारे असे असे सीन्स आहेत जिथं ते शपथ घेतात की आता हे राज्य व्हावं ही तू स्त्रीची इच्छा. ते खूप जबरदस्त आणि एनर्जेटिक आहे आणि ते बघताना अक्षरशः माझ्या अंगावरती काटा आला होता आणि नक्कीच तुमच्या अंगावर सुद्धा काटा येईल. छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीनं दाखवलेलं आहे, मनाला सुख वाटतं की चला कुठंतरी त्या योद्ध्याला, त्या धर्मपंडिताला, त्या विद्यापंडिताला आणि त्या स्वराज्य रक्षकाला न्याय भेटतोय. एवढ्या मोठ्या पडद्यावरती आणण्याचा प्रयत्न केला जातो. हिंदीसोबतच ते इंग्लिशमध्ये प्रदर्शित होणार आणि पूर्ण भारतालाच नाही जगाला सुद्धा छत्रपती संभाजी महाराज हे कोण होते खऱ्या अर्थानं समज समजतील. छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे, नऊ वर्षामध्ये दोनशे चाळीस लढाया लढले होते आणि त्याच्यामध्ये एकही लढाई एकही लढाई हरलेली नाही किंवा माघार नाही किंवा तह नाही. नऊ वर्ष तो राजा मृत्यूशी झुंजत होता. औरंगजेबाला दररोजच्या दररोज पाणी पाजत होता. एक रामशेजचा जो किल्ला होता, रामशेजचा किल्ला त्यांना जिंकण्यासाठी सहा वर्ष लागले होते. असा एक एक किल्ला जिंकता जिंकता त्यांच्या नाकी नऊ आलं होतं आणि त्यातच आपल्या काही फितूर लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये रामदासी लोकांचा खूप मोठा वाटा होता छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा शेवटचा जो सीन आहे, बेड्यामध्ये जखडलेले आहेत आणि त्यांना पाच पन्नास सैनिकांनी वेढलेलं आहे, ओढत आहेत आणि ते औरंगजेबाच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलत आहेत, तू संभाजींना मारू शकतो, शिवाजींना मारू शकतो, तर ही महाराष्ट्राची माती हजारो लाखो संभाजी आणि शिवाजी पैदा करतील. तू मेल्यानंतर तुझ्या गादीला वारससुद्धा भेटणार नाही आणि तुझं साम्राज्य सगळं संपून जाईल. अशा करड्या आणि अशा एकदम आक्रोश असलेल्या आवाजा ऐकताना अक्षरशः अंगावरती काटे उभारतात. हे होते छत्रपती संभाजी महाराज.